कुणास ठाऊक हे कुणास कसे न कळे, हाच करतोय आमच्या आयुष्याचे वाटोळे. कळत होतं सारं काही पण वळत मात्र नव्हतं. स्वतःपासून याला दूर सोडायचं होतं पण असं काही घडतच नव्हतं, कारण याचं वेड काही जातच नव्हतं, कारण याचं वेड काही जातच नव्हतं. नमस्कार मित्रांनो, मी आता चौथीची विद्यार्थिनी. माझं नाव भूमिका कीर्ती संदीप वानखेडे. मी तुम्हा सर्वांसमोर विषय मांडत आहे, मोबाईलच्या दुनियेत हरवलेले बालपण. हॅलो हॅलो कोण? अरे बस झालं ना, कंटाळा आलाय मला ऐकून. या सगळ्या माणसांनी तर मला दमवूनच टाकलं. तुम्ही सगळे असं का पाहताय माझ्याकडे? मला ओळखलं नाही का? मी तर तुमच्या सर्वांच्या हातातलं खेळणं ना. बरं, तुमचा आवडता मोबाईल कोणता? निकी Nokia, Oppo, Samsung, L G, Apple हे सगळे माझेच भाऊ. जगात एकही असा मनुष्य प्राणी नसेल ज्याला मी आवडत नसेल. तुमच्यात आहे का असं कोणी? तुमची रोजची कामे सोपी व्हावी, तुमची प्रगती व्हावी यासाठी तर मी जन्म घेतला ना. माझ्या येण्याने कितीतरी फायदे झाले, दळणवळण सोपे झाले, जगातील सर्व घडामोडी प्रत्येकाला समजू लागल्या. जग जवळ आलं असं म्हणतात ना, ते माझ्यामुळे बरं का. पण मित्रांनो, ऊस गोड लागला तर तो मुळासकट खायचा असतो का? प्रत्येक गोष्टीचा अतिरेक तर वाईटच ना. सकाळपासून सुरुवात होते, हे सर्वजण झोपेतच असतात. तोच व्हॉट्सअपचा कप्प पूर्ण भरलेला गुड मॉर्निंगच्या मेसेजनी. अरे बाबा, तो मेसेज वाचण्यातच उठण्याचा अर्धा तास चालला जातो. सकाळी उठायला लेट आणि संध्याकाळी झोपायच्या वेळेस सर्वांना गुड नाईट करता करता झोपायला लेट. मित्रांनो, मीच सर्वांचा एवढा जवळचा झालो. माणसं घरात एकत्र बसतात आणि माझ्याशी गप्पा मारतात. ते मला हातात घेतील, माझ्याशी खेळतील, त्यांची बोटे सारखी माझ्या स्क्रीनवर असतील. ते मूल झोपत नाही तर मोबाईल हवा असं हट्ट करतं आणि रडतं. अरे त्यांचे आईवडील कौतुकाने सांगतात, बघा बघा एवढाच आहे पण लगेच मोबाईल हवा. अरे त्या वेड्यांना कुठे ठावं, त्याच्या छोट्याशा डोळ्यांना सगळं जग बघतं. आता तर या मुलाचं खेळणं, ओरडणं, मस्ती करणं तर बंदच झालंय. मला सर्वांना ओरडून सांगावंसं वाटते की तुम्हाला जे खेळ खेळायचे ते खेळा, तुम्हाला जे करायचंय ते खेळा. तुमचा सौभा सौरा सर्वांगीण विकास होणं आवश्यक आहे. मी जाता जाता एवढंच बोलणं इच्छितो की मी जाता जाता एवढंच बोलणं इच्छितो की जिंदगी गुजरने लगी है किश्तों पर, जिंदगी गुजरने लगी है किश्तों पर, कुछ ग्राम का मोबाइल भारी पड़ गया है रिश्तों पर, भारी पड़ गया है रिश्तों पर. Thank you.